नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण राज्यातील 90,52,000 शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. तर शेतकरी मित्रांनो, आता खरोखर या 90,92,000 जे शेतकरी बांधव आहेत जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रतीक्षेत आहेत, तर त्यांना आता खरोखर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता केव्हा जमा होणार, त्यांना जो हप्ता जमा होणार आहे तर तो 2000 रुपयेच होणार आहे की त्यामध्ये वाढ होणार आहे आणि तो नक्की केव्हा जमा होणार आहे, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि तो खात्यामध्ये जमा होण्यासाठी शेतकरी बांधवांना कोणकोणती कामे करावयाची आहेत याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान महासन्मान निधी योजनेचा जो 19वा हप्ता आपण घेतलेला आहे तर तो आत्ताच आपल्याला त्याचं वितरण झालेलं आहे. तर त्याच्याही जवळपास 90 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरलेले आहेत आणि जे PM किसान महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र ठरलेले आहेत ते शेतकरी बांधव इकडे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही हप्ता आपल्याला भेटणार आहे तर तो 10 मार्च रोजी आपलं राज्याचं अर्थसंकल्पी अधिवेशन जे आहे तर ते अर्थसंकल्प 10 मार्च रोजी सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद केली जाणार आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत. तर यामध्ये म्हणजे या योजनेचा जो हप्ता आहे तर त्या निधीच्या रकमेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वाढ केलेली आहे आणि या वाढी दरम्यान आता जो काही निधींची तरतूद करावी लागणार आहे तर ती या येत्या येणाऱ्या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये केली जाणार आहे आणि त्यामुळेच आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो PM किसानच्या 19व्या हप्त्याबरोबर त्याचं वितरण झालं नाही. तर मित्रांनो, म्हणजेच 10 मार्च नंतरच आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर आता हा नक्की किती जमा होणार आहे तर मित्रांनो, 2000 रुपयांऐवजी आता आपल्याला येणारा जो सहावा हप्ता आहे तर तो प्रत्येकी 3000 रुपये असा भेटणार आहे. कारण राज्य म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब किंवा महायुती सरकारने विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर या नमो शेतकरी योजनेच्या रकमेमध्ये वाढ करणार आहोत. तर ती तशा पद्धतीने त्यांनी म्हणजे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ते तरतूद करणार आहे आणि 2000 रुपयांऐवजी 3000 रुपयांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना देणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, इथून पुढे आपल्याला वार्षिक जे काही 12,000 रुपये भेटत होते आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये आणि PM किसान महासन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये असे एकूण आपल्याला 12,000 रुपये भेटत होते. त्या ठिकाणी आता आपल्याला 15,000 रुपये भेटणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वार्षिक आपल्याला 9,000 रुपये भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता केव्हा भेटणार आहे तर तो 10 मार्च नंतरच भेटणार आहे आणि किती भेटणार आहे तर तो 2000 रुपयांऐवजी 3000 रुपयांचा भेटणार आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला कोणती कामे करावयाची आहे? त्यासाठी तुमचं eKYC complete असायला हवं, तुमचं लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असायला हवा किंवा आधार शेडिंगचा प्रॉब्लेमसुद्धा येस असायला हवा. हे तिन्ही ऑप्शन जर तुमचे येस असतील तर आणि तरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, म्हणजे काही शेतकरी बांधवांना विचार करण्याची गरज नाही, कारण जे शेतकरी बांधव PM किसानच्या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत तर त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा फिक्स त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण PMचे लाभार्थी हेच नमोचे लाभार्थी असतात. परंतु जे शेतकरी बांधव PM किसानच्या योजनेचा अगोदर लाभ घेत होते परंतु त्यांना 19वा हप्ता भेटला नाही, अशा शेतकरी बांधवांनी आपलं स्टेटस चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेपासून वंचित राहावं लागणार नाही. मित्रांनो, ही होती PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.